मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कातरखटाव येथे मंगळवारी रात्री दीडच्या सुमारास कात्रेश्वर चौकातील किराणा आणि चप्पलच्या दुकानाला भीषण आग लागल्यानं ही दोन्ही दुकानं मालासहित जळून खाक झाली आहेत. कर्ज काढून उद्योगधंदा सुरू केला होता, अजून कर्जाचा डोंगर डोक्यावर आहे. अशातच काळ आला आणि होत्याचं नव्हतं झालं. मालाचा, साहित्याचा, फर्निचरचा पुरता कोळसा झाला असून यामध्ये दोन्ही दुकानाचं एकोणतीस लाखाचं नुकसान झालंय. यामुळे नलवडे आणि कनसे कुटुंबाला काळानं कर्जाच्या आणि दुःखाच्या खाईत ढकलल्यासारखं झालंय. यासाठी दुकान कसंबसं परत उभं राहावं असं त्यांना वाटत आहे. प्रशासनाला मागतील ती कागदपत्र दिली आहेत. कर्ज काढून शून्यातून सुरू केलेल्या या व्यवसायाला परत सुरू करण्यासाठी आर्थिक मदत मिळावी अशी अपेक्षा नलवडे आणि कनसे परिवारानं व्यक्त केली आहे. दरम्यान बनपुरी गावातील अतुल कनसे आणि दीपक नलवडे यांच्या कातरखटावमधील असलेल्या दुकानाचे आगीत जळून संपूर्ण मालाचं नुकसान झालंय. तरी नव्यानं व्यवसाय उभारण्यासाठी मित्रमंडळी आणि ग्रामस्थ सगळे सोयरे यांनी हातभार लावून आपण सर्वांनी मदत करावी असं आवाहन गावातील मित्रमंडळींकडून व्यक्त करण्यात येत आहे. दोन्ही दुकाने मिळून पाच लाख रुपये खर्च अपेक्षित असून त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची आहे. तरी समाजातील दानशूर व्यक्तींनी या कुटुंबाला आपली यथाशक्ती मदत करावी आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं दोन कुटुंब पुन्हा पूर्व परिस्थितीत येतील आणि उद्योगधंदा सुरू करतील अशी अपेक्षा गावातील मित्रमंडळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
बरं, आता हे काल अ, म्हणजे परवा रात्री घटना घडली. रात्रीच्या एक दीड वाजता, दोन वाजता हे दोन्ही दुकानं तुमची जळून खाक झालीत. एक किराणा मालाचं दुकान तुमचं आणि एक चप्पलचं दुकान.
एक चप्पलचं दुकान.
तर अ, काय सांगाल, म्हणजे आता प्रशासनाकडून काय तुम्ही अपेक्षा करणार, कश कुठल्या पद्धतीनं म मदत मिळावी असं तुम्हाला वाटतंय, काय वाटतंय?
काय वायस मदत पैसे पाण्याची, दुकानाला वायस
दुकान परत उभं राहावं एवढीच इच्छा आहे परत ना.
उभं राहायच्यासाठी एवढीच मदत.
दुकान परत उभं राहावं असं तुम्हाला वाटतंय, मदत
परत उभं राहावं.
हां, जे जे काय सोयी इच्छा असेल ते ना.
मिळावी. पण प्रशासनाकडे कडे काय पाठपुरावा करणार तुम्ही?
केला आता एन सी केली या,
हां.
माहिती दिली सगळी, पंचनामा झाला आहे, बघू आता.
बरं.
जे मागेल ते कागदपत्र दिले.
अच्छा, किती नुकसान झालं आहे असं वाटतं?
दोघांचं मिळून पंधरा सोळा लाखाचं नुकसान झालं.
पंधरा सोळा लाखाचं नुकसान झालं. अच्छा, म्हणजे माल किती होता तुमचा चप्पलचा?
चप्पलचा तसा माल म्हणलं तर आठ नऊ लाखाकडं सगळं ते लोन बिन हे धरून सगळं तिथपर्यंत होतच.
म्हणजे लोन काढलं होतं तुम्ही?
कारण दोन अडीच वर्षात भरपूर उलाढाल करून ते उभं केलं होतं.
लोन वगैरे काढलं होतं तुम्ही?
हां.
हां,
अच्छा.
तुमच्याही दुकानावर लोन होतं का?
हां, लोन आहे, चालू आहे.
चालू आहे लोन. म्हणजे कर्जाचा डोंगर अ, असताना सुद्धा ही अशी घटना घडली, त्यामुळे फार अडचण निर्माण झालेली आहे. तर अ, आपण पाहताय सगळं ज- जळून खाक झालेलं आहे. एक चप्पलचं दुकानही आहे आणि इकडे हे किराणा मालाचं दुकान आहे. सगळं जळून खाक झालं आहे, काही सुद्धा राहिलेलं नाही. तर ह्यांना प्रशासनाकडून, इतर संस्था संस्थेकडून इकडून अशी अ, गावस्वरूपी अशी मदत मिळावी अशी त्यांची इच्छा आहे. तर काय सांगाल, तुम्हाला असं कुठनं म्हणजे मदत मिळावी असं वाटते प्रशासनाकडून, अ, संस्था, असं काय म्हणजे अपेक्षा काय कराल तुम्ही?
अपेक्षा म्हणजे कमीत कमी सुरुवात होईपर्यंत तरी कुठून ना कुठून तरी हा
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय मग सुरू आता सुरुवातीसाठी जरा म कुठून म्हणजे मदत मिळावी, एक म्हणजे हे अ, उभं करण्यासाठी.
मदत झाली पाहिजे. हां, कारण हे आपण केलं होतं ते शून्यातनं केलं होतं. हां,
शून्यातनं निर्माण केलं होतं. अच्छा, किती वर्ष झाली तुमच्या किराणा माला दुकानाला?
पाच वर्ष.
पाच वर्ष. तुमच्या दुकानाला किती वर्ष झाली?
अडीच वर्ष कंप्लीट.
अडीच वर्ष. अच्छा अच्छा, ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.